नमस्कार, Khau Galli ट्रीट्स या मराठी चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण महाशिवरात्रीनिमित्त ओल्या नारळाची सगळ्यांना आवडेल अशी मऊ लुसलुशीत बर्फी बनवणार आहोत. अगदी सोपी आणि झटपट तयार होणारी अशी ही रेसिपी आहे. खूपच खमंग आणि खुसखुशीत अशी ही वडी तयार होते आणि खायला देखील खूप छान लागते. तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ही रेसिपी बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते एकदा बघून घ्या. सर्वप्रथम मी ओल्या खोबऱ्याचे तुकडे मिक्सरमध्ये घालून ते जाडसर वाटून घेणार आहे. अशा प्रकारे खोबरं जाडसर वाटून घेतल्यामुळे त्याचं टेक्स्चर छान दिसतं. आता सर्वप्रथम एका पॅनमध्ये एक छोटा चमचा तूप घातलेला आहे आणि मगाशी मिक्सरमध्ये जाडसर वाटून घेतलेलं ओलं खोबरं 2 वाट्या मोजून घेतलेलं आहे. हे ओलं खोबरं तुपावरती मीडियम गॅस फ्लेमवरती 2 ते 3 मिनटं छान परतून घ्यायचं. जर का हे खोबरं पॅनला खाली चिकटत असेल तर त्याच्यामध्ये अजून एक चमचा तूप घालायचं, म्हणजे ते खालना करपत नाही. गॅस हा मध्यम ठेवूनच हे सतत एकसारखं हलवत राहायचं. जेवढा आपण हा नारळ परतून घेऊ तेवढीच स्वादिष्ट अशी ही बर्फी तयार होईल. नारळाचा कलर देखील आता हलकासा बदललेला आहे. आता त्याच्यामध्ये 1 चमचा दुधाची साय घातलेली आहे. दुधाची साय घातल्यानंतर पुन्हा हे खोबरं 2 मिनिटं मध्यम आचेवरती परतून घ्यायचं. आता त्याच्यामध्ये अर्धी वाटी साखर घातलेली आहे. साखरेचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. साखर विरघळली की हे मिश्रण ओलसर दिसू लागतं, पण जसं जसं हे मिश्रण शिजत जाईल तसं घट्टसर गोळा तयार व्हायला स्टार्ट होतो. तुम्ही इथे बघू शकता आता कलर देखील चेंज झालेला आहे आणि मिश्रण देखील आता घट्ट व्हायला स्टार्ट झालेली आहे. आता त्याच्यामध्ये 1 चमचा वेलची पूड घातलेली आहे आणि जायफळ किसून घातलेला आहे. तुमच्याकडे जर जायफळाची पावडर असेल तर तीसुद्धा तुम्ही घालू शकता. पुन्हा हे मिश्रण छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. साधारणतः 10 ते 15 मिनिटांमध्ये ही बर्फी तयार होते. आता हे मिश्रण छान घट्टसर झालेलं आहे. गॅस बंद करून घ्यायचा आणि हे मिश्रण तूप लावून ग्रीस केलेल्या प्लेटमध्ये किंवा बटर पेपरमध्ये काढून घ्यायचं. ही स्टेप झटपट करायची, कारण जर का हे मिश्रण थंड झालं तर त्याच्या वड्या नीट पडत नाहीत. करायला अगदी सोपी 10 ते 15 मिनिटात तयार होणारी ही ओल्या नारळाची बर्फी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. अशा प्रकारे ही बर्फी ट्रेमध्ये सेट करून घेतलेली आहे. आता थंड झाल्यावरती त्याच्या वड्या कापून घ्यायच्या. ह्या वड्यांचे पीसेस तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लहान मोठे कट करू शकता. कापताना तुम्ही बघू शकता ही बर्फी किती छान सेट झालेली आहे ते.
इथे एक मी वडीचा पीस तुम्हाला तोडून दाखवलेला आहे. तुम्ही बघू शकता किती खुसखुशीत अशी ही वडी तयार झालेली आहे. जेवढी ही वडी दिसायला छान दिसत आहे तेवढीच ती खायला देखील खूप छान लागते. करायला सोपी अशी ही वडी तुम्ही सुद्धा घरी नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली ही कमेंट करून सांगा.